Tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की मधुभाऊंना निर्दोष मुक्त करून साक्षीला कारावासाची शिक्षा होते आणि पुरावे मिटवल्यामुळे सात प्रियाला सात वर्षाची कैद होते आणि मधुभाऊंची निर्दोष मुक्तता झाल्यामुळे सायली आणि कुसुम खूप खुश होतात. फक्त रविराजांना नेमका आपल्या लाडक्या मुलीच्या कृत्याचा पश्चाताप झालेला असतो आणि शर्मेने त्यांची मान खाली गेलेली असते आणि दामिनी पहिल्यांदा केस हरल्यामुळे शॉकमध्ये गेलेली असते आणि महिपंत आपल्या मुलीला वचन दिले असते कधी तिला तुरुंगाचं तोंड दाखवणार नाही, पण तिच्या मुलीला जन्मठेप झालेली असते, त्यामुळे महिपंत गांगारून गेलेला असतो. माझ्या मुलीला सोडा अशी तो विनवणी करत असतो, पण त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नसतं. आणि बाहेर सगळे सुभेदार बसलेले असतात तेव्हा त्यांना पत्रकार विचारत असतात, तन्वी सुभेदार ही तुमची सून आहे, तिच्या कृत्याचा तुम्हाला राग येतो का? तिच्या कृत्यामुळे तुमची मान खाली गेली आहे का? तिचं घरात कसं वागणं होतं? तुम्हाला तिच्यावर कधी संशय आलेला का? अशी वेगवेगळी प्रश्न ते विचारत असतात. तेव्हा प्रताप आणि कल्पना सांगायला लागते की गुन्हेगारांनी त्यांची या गुन्ह्याची शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा एक पत्रकार त्यांना वैयक्तिक प्रश्न विचारायला लागतो, पण पण त्या टायमाला अर्जुन त्याला अडवतो. तिकडे अश्विन सगळं लाईव्ह पाहत असतो आणि त्याला समजतं की साक्षीबरोबर त्याच्या बायकोलाही शिक्षा झालेली आहे. एवढं होऊनही अश्विनला त्यावर विश्वास बसत नाही. त्याला ती निर्दोष वाटत असते. ती एकटी पडेल, आपल्याला तिच्या सोबत असायला हवं असं करून त्याचा जीव कासाविसा होत असतो. तिकडे पत्रकार दामिनीकडे जातात आणि तिला विचारतात, तिला पहिल्यांदा हरण्याबद्दल तिला प्रश्न विचारतात. त्याच टायमाला सायली अर्जुन तिथे येतात आणि मुद्दामून तिला दामिनीला टोमणे मारू लागतात. सायली सांगायला लागते की कधी मुद्दामून गरिबांना पण साथ द्या आणि त्यांना पण जितून द्या. हे सगळं सायली बोलत असताना दामिनी वकील तिला धुडकवण्याचा प्रयत्न करत असते आणि सायली तिला तिथेही चोख उत्तर देते. दामिनी जेव्हा ऑफिसमध्ये बसलेली असते त्या टायमाला तिथे महिपंत येतो. महिपंत जाम चिडलेला असतो. महिपंत तिला धमकी देतो, ही केस तुम्ही हायकोर्टापर्यंत न्या आणि पुढच्या आठ दिवसात माझी मुलगी साक्षी माझ्या घरी आली पाहिजे. आणि महिपंत बोलायला लागतो, इतके दिवस तुझं खूप ऐकलं पण आता नाही. आणि तो थेट तिच्या गळ्याला कोयता लावतो आणि तिला धमकी देण्याचा प्रयत्न करत असतो, पण दामिनी पण त्याचं काही ऐकत नाही. ती महिपंतला बोलते की तुझ्या आणि तुझ्या मुलीच्या खोटारडेपणामुळे मला पहिल्यांदा आयुष्यात केस हरावी लागली. ती म्हणते की माझ्यावरचा हा डाग कधीच धुला जाणार नाही.